नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे गणेश चतुर्थी. सकाळची आमची गणपतीची आरती वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30. आणि मी आता आमच्या गणपती बाप्पांच्या आरतीची तयारी चालली आहे माझी. समोर जे छोट्या आपल्या आरतीसाठी मी दिवे वापरते त्यांच्यातलं वाती सरळ करून लावून आणायचं आणि बाकी सगळं प्रसाद वगैरे ठेवायची. माझी आता गणपतीपुढे तयारी चाललेली आहे. संध्याकाळची आरती आम्ही 7, 7:15, 7:30पर्यंत लवकर आवरेपर्यंत करून घेतो, म्हणजे मग नंतर मग संध्याकाळच्या जेवणाला लागायला होतं आहे. आणि आज आता सकाळी मी गव्हाच्या पिठाचं कवर असणारे मोदक बनवलेले आणि आता संध्याकाळी तांदळाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत. असे दोन प्रकारचे मोदक झाले, सकाळी एक आणि आता संध्याकाळच्या आरतीसाठी एक. आणि आता ही तुपाची दिवा छोटे लावते आरतीसाठी आणि ते आता तयार करून घेऊन चालले बाहेर. ही आमच्या आता चालली आहे आरतीची तयारी. त्यांच्या वाती छोट्या आहे त्यामुळे ते लवकर पेटत नाही आहे, त्यामुळे माझा वेळ झालेला आहे. आणि सगळी गडबड गडबड चाललेली आहे. आरतीला सगळे तयार झालेत आणि माझे दिवेस आहेत ते लवकर पेटेना झालेत. तूप सकाळी त्याच्यात राहिलेलं ते आळलेलं आहे थोडंसं आणि आता दुसरं ओतलं आहे, पण त्याची वातच लवकर पेटेना झाली. तर आता लावून झाला आहे दिवा आणि चालले मी आता गणपतीकडे, गणपतीच्या समोर ठेवायला हे.
खालीच मोडून काढलं, जरा सगळं काढून ठेवायचं आता.
हम्म.
आणि झाडाला कारल्या लागले, ते कारलं काढणार आता, कढीपत्त्यावर चढलंय ते, त्यामुळे ते आता तोडणार. आणि एक काठीने तोडते. हे पिकून गेलं आणि एक पिकलेलं ते पक्ष्याने खाल्लं, ते तिथे पडले, हे काढलं. आता तोडते, फक्त शेवाळ आणायचं पण यायला. कारल्याचा वेल खूपच छान. आणि ह्याला भरपूर लावलेली आहेत, पण ही झालेली ती पिकली इथेच ती.
हम्म.
एक काढलं, दोन निघाले बाहेर. आता थोडंसं कारलं एक पिकून गेलं, पण चांगलं लागतं ते आणि हे करायची भाजी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचा टायमिंग आहे. माझी आंघोळ वगैरे झाली, कपडे धुवून झाले सगळे आणि नाश्ता करायचा आहे मला, म्हणून मग कढीपत्ता हवा होता. कढीपत्ता खूप उंच गेला आहे, त्यामुळे काय होतं आहे, एवढी मोठी फांदी मी काढून आणली लागलीच. आणि त्याचं आता सगळे देठ आहेत ते एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवणार आहे, कारण रोज मग कढीपत्ता काढायला पाऊस चालू असला की अंगावर पाणी पडते आणि हाताला पण येत नाही, म्हणून मग ती मोठी फांदी मोडून आणली. आणि कारली तर बघितली तुम्ही, 2 कारली मिळाली वेलाची, ती आज मग कारल्याची आता भाजी तेवढीशीच बनवणार आहे. तर असा आहे सकाळचा टायमिंग. नाश्ता तयार करून ठेवते आणि मग त्याच्यानंतर करायची आहे आरती. सगळे खाली आल्यावर सकाळची आरती असणार आहे चालू. तर आम्ही सगळं पूजा वगैरे आवरून फुलं वगैरे सगळं घालून झाले. नक्षत्र आणि नितीश खाली आले दोघं आवरून आंघोळ करून, की मग आरती करायची आहे. तोपर्यंत म्हणलं नाश्त्याची तयारी करून ठेवूया, कारण रवा भाजून सगळं करेपर्यंत मला वेळ लागणार आहे. मग माझ्यासाठी आरतीला थांबतात, त्यापेक्षा मग मी आता म्हटलं चला नाश्ता वेळ आहे तोपर्यंत मग नाश्त्याची तयारी करूया. आणि पावसाने आज खूप चालू केले. पाऊस सकाळपासून चालू झाला आहे, म्हणजे खूप मोठा असा येतो आहे. आता 2 दिवस चांगलं ऊन पडलेलं आणि आज आता पावसाने परत चालू केलेलं आहे. इथे मी बनवायला लागले उपीट. उपीटाला फोडणी दिली आहे आणि त्याच्यात आता रवा भाजून घेऊन शिजायला टाकणार आहे. रवा पिशवी भरून होता तो भरणीत काढून ठेवला आहे आणि भरणीत जो बसत नाही तो बाजूला पिशवीत राहिला आहे, मग तो आता उपीटासाठी तो वापरणार आहे, म्हणून मग तो डायरेक्ट पिशवीतनंच ओतून घ्यायला लागले. आणि मग तो पिशवी संपवून टाकून द्यायची आहे, तरी पण थोडासा राहिला आहे, आता तो ठेवून देते तसाच. आणि मग त्याच्यात जिरा, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची टाकून झाले. आणि आता लागलीच त्याच्यात रवा भाजून घ्या.
चला आता नाश्ता तयार झालाय, आता नाश्ता खायचा आहे. तर नितीचं तुझं काय चाललंय दादा इकडे? ॲपल कट करायचं आणि आज पावसाने खूप चालू केलेला आहे. मस्तपैकी 2 दिवस पाऊस नव्हता, आज खूप पाऊस आहे.
नाश्ता करायला जायचं आहे आता. आणि नाश्ता आमचा तयार करून खाऊन झाला, आरती करून घेतली. आणि आरतीचं काही शूटिंग घेतलं नाही. तर आता मी घेतलेला आहे गहू स्वच्छ निवडून आता ते घेतलेले आहेत, चाळून पण सगळे घेतले, त्याच्यात काय घाण नाही तरी पण बघितलं. आणि गहू बघा कसे आहेत ते, एकदम बारीक असे गहू आहेत. सोलापूरहून आम्ही हे आमची माती आमची माणसं हा चॅनलवाले जे दादा आहेत संदीप भगत यांच्याकडून मागवलेले. आणि त्याची खीर चांगली होती गव्हाची आणि बारीक आहेत एकदम गोल असे, वेगळाच प्रकार आहे त्यांचा, म्हणून आम्ही ते मागवलेले. आणि त्याच्यात आम्ही खीर बनवणार आहे त्या गव्हाची. तर आता पाटीत घेतले, हे स्वच्छ धुवायचे आणि थोडंसं पाणी ठेवून तसंच ते भिजत ठेवणार आहे थोडा वेळ. आणि मग नंतर थोडं मिक्सरला फिरवून मग त्याचं कुकरमध्ये शिजवून घ्यायचं.